ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिवृष्टीने डिगोळ सुमठाणा गावांना झोडपले. आमदार संभाजीराव पाटील यांच्याकडे शेतकऱ्यांनी मांडल्या व्यथा. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील डिगोळ सुमठाणा परिसराला गेल्या पाच दिवसात धोधो पाऊस होऊन ढगफुटीने चोहीकडे पाणीच पाणी होऊन शेतकऱ्यांच्या शेतातील सोयाबीन पिकात तळ्याचे स्वरूप आलं आहे. गावालगत असलेल्या नदी नाले काठावरील सोयाबीनची पिके जमिनीसह वाहून गेली असून शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकरी हवालदिल झाला असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई सरसकट देण्यात यावी अशी ग्वाही आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी शेतकऱ्यांना सोमवारी बांधावर येऊन दिली आहे. डिगोळ सुमठाणा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी संवाद साधून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत देण्याचं आश्वासन दिलं. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत द्यावी अशी मागणी डिगोळ येथील शेतकरी अशोकराव पाटील व सुमठाणा येथे शेतकरी जनार्दन पाटील व शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष माधवराव बिरादार, भाजपा माजी तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, गोविंदराव चिलकुरे, संजय दोरवे, दगडू सोळके दगडू सोळुके, गोविंद पोद्दार, वैभव मुदमे, पांडुरंग बिरादार, भाऊसाहेब बिरादार, माधवराव टाकळगावे, महेश पाटील, अंकुश बिरादार, संजय बिरादार, चंद्रकांत बिरादार, वामनराव बिरादार आदींसह शेतकरी उपस्थित होते. यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सोमवारी डिगोळ सुमठाणा येथील नदी काठावरील पिके जमिनीसह वाहून गेलेल्या पूरस्थितीची पाहणी करून प्रशासनाला सूचना केल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बाबूराव बोरोळे, लातूर.
शंभर टक्के शेतकऱ्यांचे नाव यादीमध्ये समाविष्ट केले दोन तारखेपर्यंत, म्हणजे कधी दसरा आहे दोनला, त्याच्या आधी पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर कुठं आठ हजार पाचशे येईल, कुठं तेरा हजार येईल, कुठं बावीस हजार येईल, त्याच्याप्रमाणे पहिला हप्ता जसं ज्या ह्याच्याप्रमाणे ते येईल. खरडून गेली, आता ही तुमची जमीन खरडून गेली, त्याला वेगळे पैसे नंतरच्या पंचनाम्यात येतील. म्हणजे आता ओढ्याच्या बाजूचे, नदीच्या बाजूचे, जिथं आता तुम्ही जे मला दाखवलं की असं पाणी घुसून आले, कुणाचं शेड गेलंय त्याचे, हा ते तुम्ही म्हटल्यासारखं त्याचे वेगळे पैसे त्या ठिकाणी देतोय.
कुणाचं शेड गेलंय, कुणाचं गुरं गेलेत, कुणाचे गुरं.
जनावरांचं पंचवीस हजार रुपये तर तिथं पन्नास हजार करून देतोय. आता माननीय मुख्यमंत्री मोदयांना मी जी काही आता जे कागदावरची जी मदत आहे ही पुरेशी नाही, आम्ही मी स्वतःच सांगितलंय तुम्हाला किमान शेतकऱ्याला पन्नास हजार.